नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कोथिंबीर असली की प्रत्येक भाजीची चव वाढवते. तसेच आपण कोथिंबीरची चटणी, थालीपीठ किंवा वडी करतो, पण तुम्ही कधी ट्राय केला आहे का कोथिंबीरचा रायता? चला तर आज आपण बघणार आहोत कोथिंबीरचा रायता. खूप सोपा आहे आणि चविष्ट. कोथिंबीरचा रायता बनवण्यासाठी एक वाटी कोथिंबीर घेतली आहे. हिला स्वच्छ धुवून एका कापडावर ठेवलं होतं. ही अशा प्रकारे कोरडी झाली आहे. आता हिला कट करून घेऊया. तर हिला अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेत आहे मी. कोथिंबीरला इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं. कधी कधी कोथिंबीरमध्ये खूप जास्त माती येते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हिला बारीक कट केलं आहे. रायत्यासाठी लागणार आहे लाल मिरची पावडर, जिरा पावडर, लसूण, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, मीठ. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे. यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरचीला अशा प्रकारे तोडून टाकलं आहे. लसूण टाकूया. यामध्ये टाकूया जिरा पावडर अर्धा चमचा, मीठ टाकूया चवीनुसार. मी इथे पाव चमच्याच्या पुढे थोडंसं मीठ टाकलं आहे. झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. हे असं जाडसर आहे. एकदा मिक्स करून घेतलं आहे. एक छोटी वाटी पाणी टाकलं आहे. मिक्सरचं झाकण लावून पुन्हा एकदा फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे कोथिंबीरची पेस्ट बनली आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीरची पेस्ट तयार आहे. आता रायत्यासाठी एक वाटी दही घेतलं आहे. हे एकदम घट्टसर दही आहे. याला चम्मचने अशा प्रकारे मिक्स करून घेऊया, म्हणजे हे सर्व एकजीव होईल. तर 4-5 मिनिटे चांगलं फेटून घेतलं आहे. तर हे अशा प्रकारे एकजीव झालं आहे, एकदम स्मूथ झालं आहे अशा प्रकारे. आता यामध्ये टाकणार आहोत कोथिंबीरची पेस्ट. तर इथे चम्मचने पहिली 2-2.5 चम्मच मिक्स केली आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता दह्याचा कलर काय मस्त आला आहे, हिरवा. अजून थोडीशी पेस्ट ॲड केली आहे व चांगलं मिक्स करून घेऊया. याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याचा कलर खूप मस्त आला आहे व कन्सिस्टन्सी एकदम मस्त आहे. वरून थोडीशी लाल मिरची पावडर भुरकवत आहे. कोथिंबीरचा रायता तुम्ही बिर्याणी, पुलाव, पराठा, चपाती, जिरा राईस, समोसा, कचोरी कशासोबतही खाऊ शकता. खूप मस्त लागतो. तयार आहे कोथिंबीरचा रायता. हा रायता बनवायला सोपा आहे, तेवढा चविष्टही. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.